हाय हॅलो नमस्कार, मी काजल.
बापरे, काय घाबरलो मी एकदा.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि चला उन्हाळा लागलेला आहे, आमच्याकडे आले आता कलिंगड.
आवाज मोठा आहे फार.
शंभूराणी काय खाते तू?
काय खातोय?
काय खाते भैया? खाऊन घे आधी, खाऊन घे मग सांग.
काय खातोय तू? काय आहे?
हा
काय आहे? काय आहे? पपई आहे का? काय आहे?
डब्ल्यू आर हा सो कलिंगड आणले, टरबूज. आपण जेव्हा कलिंगड टरबूज म्हणतो ना तेव्हा आमचा शंभू वॉटरमेलन म्हणतो. तर दोघं जण माझ्यासाठी एक चीर करून ठेव, कापून ठेव आप्पा, बर का.
हम्म.
शंभू नानी, ए शंभू नानी, कोणाचा फोन आलाय?
पोलीस का?
मला दे आप्पा चिरून,
हम्म.
मला देतोस ना?
हम्म.
दे डिशमध्ये, शंभूच्या डिशमध्ये दे. काल ते थुंकलेलं होतं की नाही, तर आज आप्पा ते स्वच्छ करतोय. आणि कुठे जायचं म्हटलं की आधी आम्हाला गाडी धुवावी लागते, असं आम्ही नेहमी धुतोच, पण नको बेटा इकडे ये. शंभूराजे आमच्या गार्डनला जायचंय म्हणून लगेच बघा कसं तयार होऊन गेलाय तो. शंभू इकडे ये. <laughs> अंगावर सांडतंय ना पाणी, हो मागे शूज घालून देते आई. हा चल चला पटकन. सोचा शंभू, आम्ही तयार आहोत आणि आता गाडीत बसून चाललोय. काव्य रत्नावली चौकात शंभूच्या आप्पाने आम्हाला सोडलं आणि त्यांना आजोबाला आणि पप्पाला त्याचं काम होतं, त्यामुळे ते दोघं पुढे गेले. आणि इथून जवळ आहे, हे बघा गार्डनच आलंय. म्हटलं आम्ही पायी पायी चाललो. हा बगीचा आलाय, तर आम्ही दोघं जण जातो म्हटलं पायी पायी बगीचा. त्याला खेळणे दिसले शंभूला, शंभूने माझा हात सोडून दिलाय की आता मी माझा जाणार, तू माझ्या मागे मागे ये आई. आता शाळेला सुट्ट्या नाही आहेत अजून म्हणून जास्त गर्दी नाही दिसत आहे, पण एप्रिल मध्ये छान गर्दी राहील. मग आम्ही अशा वेळेला आमच्या घराकडेच जातो. शंभू बेबी, चला आम्ही आता फग्यात पहिले थोडा वेळ घसरगुंडी खेळलो, एक दोन राऊंड. मग आम्ही विचार केला आता आपण थोडा झोका रिकामा आहे तर खेळून घेऊया, नाही तर आम्हाला जागाच मिळत नाही मग सगळेजण उभे असले की. सांगावं लागतं आता हे नाही ते खेळूयात, म्हणजे शंभू हे खेळतो. हसून दे शंभू. तो कशाचा उठतो, त्याला जबरदस्ती काढावं लागतं की चल आता झालंय खेळून. काय खेळतो आता? हा चला, काय खेळायचंय? हळूहळू.
सोडून दे. आता काय खेळायचंय?
चढ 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 बरोबर चढ आणि मागो मागो
हा, चढ चढ चढा. बघ ती बेबी चढते एवढीशी. सोडून दे.
चढ चढतो तो. चढ लहान लहान आहे.
दोन्हीकडे धर.
चढा बेटा, तिकडचा हात तिथे पण धरत जा ना.
चढा इथून चढ. हा, हळूहळू रे, हा हळूहळू चला, हळूहळू वेद दादा हळू. हा, तू काय चालणार आहे?
चला चला, सोडून दे सोडून दे. तू सोड, सरक मागे सरक, तो येईल बरोबर.
खेळाचा उत्साह बघा. हे बाय सगळे घुसून गेले. हे बाय, ए पोरांना थांबा, त्याला येऊ द्या खाली आधी. शंभू <laughs> तिथे काय बा तिथे ना हे पहा असा खड्डा झाला, त्यामुळे पोरांना खेळता येत नाहीये. त्यामुळे सगळे असा शॉर्टकट शॉर्टकटने जायचं आहे, शॉर्टकटने येत आहे. आता जातोय आम्ही पण घरी. आजोबांनी तोपर्यंत फिरून घेतलं एक चक्कर इथे. ए नीट चाल शंभू, भागो. त्याला अर्धा पाऊण तास आलो होतो, पण तेवढ्या वेळात एक खूप मस्ती करून घेतलं शंभू, मजा येऊन जाते थोडी. म्हणे आता जंप राहिलंय म्हणे माझं, ते जम्पिंगचं दिसत होतं ना, मला जंप करायचंय म्हणे.
सद्गुरु गजानन महाराज.
सांग काय नाही, शंभूला आमच्या अजून जरा जंप वगैरे काही करता येत नाही. तिथले तिथे कोणी दुसरं जंप करत असतं त्याची मजा शंभू फक्त. ये सामने बेटे शंभू, आजोबा पप्पा, चला घरी.
आता नेहमी नाही घेतो.
बंड्या थकून गेला की काय? झोपून घेतला तू तर, उठा आता. जंप वंप गेलं,
आई जम बेटा जम. नाही, आता आपण नवीन अं,
चला बसा खाली.
हे घे मॅडम पाणीपुरी.
आणा. ओहो, ये मेरी पाणीपुरी है और ये लोग.
तो सांडू नको ड्रेसवर, म्हणजे बस.
ओ हो, धन्यवाद आहे सांगितल्याबद्दल. मी पाणीपुरी खाणार आहे. शंभूला इथे आम्ही दिली एक सुकी पुरी. आता आप्पाचं झालंय पाणीपुरी आणि आजोबा आणि त्यांनी मिळून घेतलेली आहे दहीपुरी. चल ना दो.
नाही, दोन तुकडे टाकायचे कांद्याचे.
आप्पाचे चाललंय त्यांना आजोबांना की तुम्ही खाऊनच घ्या असं म्हणून. आणि मी बोलवले आता भल्ला. दही दे मला.
याच्यात टाकून घे.
खाऊन झालंय. आप्पाने गाडी काढलेली नाहीये, आम्ही ते येऊन उभं राहिलोय. का रे ओय शंभू, आप्पा आणि आजोबा उतरले तर लगेच तो मागे बसलेला पुढे पळालाय ते लाईट आणि ते खेळण्यासाठी. ए ए ए लडके, ए लडके, उतर. सो गाईज चला, मी भल्ला खाल्लाय, मला भल्ला आवडतो. जरा तिखट होता. गाडी लॉक केली, चाबी काढूनच ठेवावी लागते, असं बदमाशी शंभू. आणि आजोबा पप्पा उतरले, त्यांनी दोघांनी पाणीपुरी आणि पाणीपुरी तर मीच खाल्ली होती थोडीफार, माझ्यातली घेतली होती, आणि दहीपुरी खाल्ली आहे. शंभू आपला पापड्या खात असतो. या आज काही आजी काही आल्या नव्हता फिरायला, आम्हीच आम चारही जण गेलो होतो. शंभूने शी केली आहे. काजल उठ लवकर. <laughs> तो रील आमच्या शंभूला इतका फक्त म्हणजे पुढचं काहीच कळत नाही की पप्पाने चॉकलेट दिली आईला, पप्पाने फुल दिलं आईला, याबद्दल त्याचं काही घेणं देणंच नव्हतं. शेवटचं जे वाक्य आहे त्याच्या आप्पाचा, काजल काय स्वप्न बघते, शंभूने शी केली आहे, ते पाहूनच त्याला हसायला येतं. का रे?
सुंदर खिचडी केली मी.
हा
चल मलाही वाढ.
एकदम
बघू दे.
एकदम मस्त.
गाईज चला, जेवण वगैरे झालेलं आहे. आज आप्पाने आमच्या अं, छान साधी खिचडी केली होती, तो म्हणे मी करतो तो पण मला काही शूट करायचं होतं ते शूट करून झालंय. हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.